मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. तर आज आपण आलेलो आहोत रांजणगाव गणपती या ठिकाणी. तर रांजणगाव गणपती या ठिकाणी राजमुद्रा चौक, तर HP petrol पंपाशेजारी या ठिकाणी आपण मोरया टायर रिमोल्डिंग वर्क्स या ठिकाणी सर्व प्रकारचे टायर हे योग्य दरात व तसेच टू व्हीलर, फोर व्हीलर तसेच जड अवजड वाहनांचे टायर्स या ठिकाणी गिरायकांना विक्री केली जाते. या अशा ठिकाणी या ठिकाणी आपण मोरया टायर रिमोल्डिंग वर्क्स या दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण प्रत्येक वेळी नवनवीन व्यवसाय किंवा उद्योजकांना भेटण्यासाठी येत असतो. तर आपण आता या ठिकाणी या दुकानात जाऊन त्यांना भेट देऊ व त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
निशांत तरटे.
तर आपण या दुकानामध्ये मोरया टायर या दुकानामध्ये आलेला आहात. तर या दुकानात तुम्ही कधीपासून येत आहे?
एक 2-3 वर्षापासून. आमचे मित्र आहे विकास फंड, त्यांचं शॉप आहे. 2-3 वर्षापासून येणं जाणं.
तर तुम्ही टायर खरेदी करता का या ठिकाणी कधी?
हा, आपली गाडी 12 टायर, आपण 2-3 वेळा नेलेली टायर यांच्याकडून.
यांच्याकडून तुम्ही 2-3 वेळा टायर नेले.
मोल्डिंग करून.
तर काय अनुभव टायरचं काय म्हणजे
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. एक नंबर, एक नंबर क्वालिटी. अजून तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि कायम येत राहतो. लोक नेतात टायर. कुठल्याही प्रकारची अडचण, मी दिवसातून 2-3 वेळा येतोच बसायला, तर कुठल्याच प्रकारची अडचण किंवा तक्रार आत्तापर्यंत आलेली नाही.
म्हणजे जे या ठिकाणी मोरया टायर आहेत ते तुमचे मित्र आहेत?
हा, मित्र आहे विकास पण.
तर विकास फंड. तर जे या ठिकाणी कस्टमर टायर न्यायला येतात तर त्यांची या ठिकाणी कुठलीही ओरड येत नाही आणि टायर एकदम चांगल्या पद्धतीचे.
नाही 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 नाही, माझ्यासमोर कधीच नाही आली आणि ओरड येत नाही. क्वालिटी माझ्या गाडीला पण आत्ता त्यांचेच टायर आहे, 12 टायरला आपली गाडी, आणि त्याला पण आपले 2-3 वेळा टायर नेलेले, काहीच प्रॉब्लेम नाही. एकदम व्यवस्थित चालतात, पट्टा वगैरे सोडित नाही, सगळं व्यवस्थित.
ओके सर, आपण एकदम छान माहिती दिली टायरबद्दल आणि सरांच्या या दुकानाबद्दलही आम्हाला उत्तम अशी व सुंदर अशी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
सागर शेळके.
तर या ठिकाणी मोरया टायर हे टायरचं दुकान आहे. तर या ठिकाणी तुम्ही कधीपासून येत आहे?
एक 3 वर्षापासून.
3 वर्षापासून. तर या ठिकाणी कुठले कुठले टायर मिळतात?
या ठिकाणी four wheeler, two wheeler remote, four wheeler remote, four wheeler new, two wheeler new, परत 1020 थोडक्यात वाहतूक, जड वाहतूक जे गाड्या आहेत ते सर्व प्रकारचे टायर मिळतात.
म्हणजे या ठिकाणी नवीन टायरसुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडं
हो, नवीन पण आहेत आणि रिमोट पण आहेत.
आणि रिमोट पण आहेत. तर जड वाहतुकीचे असतील, त्याच्यानंतर टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याच्यानंतर मोठे मोठे वाहनांचे, जड वाहनांचे टायर या ठिकाणी उपलब्ध असतात.
हो, ट्रक, टेम्पो ट्रॅव्हल सगळ्या गाड्यांचे टायर उपलब्ध असतात.
तर ते जे टायर दिले जातात कस्टमरांना, तर ते टायरची काय, आता तुम्ही समजा 3 वर्षापासून येत आहे किंवा तुम्ही इथं असताय कंटिन्यू, तर त्याची काय बुवा कस्टमर असतील किंवा गिराईक असतील त्यांची काय ओरड बिरड तुम्हाला काय जाणवली का?
हो. नाही, आत्तापर्यंत नाही जाणवली. 100रातून एखादं तर होतच असतं, पण तसे मी पाहतो तेव्हापासून तर नाही ओरड अजिबात काहीच.
म्हणजे जवळजवळ 100% आपले टायर हे गॅरंटेडच असतात असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, आपलं जॅपनीज चेंबर आहे, त्यामुळं अडचण कसल्याच प्रकारची येत नाही.
आपलं रिमोट कोल्ड आहे, कोल्ड रिमोट आहे.
कोल्ड रिमोट आहे आपले.
हो, त्यामुळे अडचण कसल्याच प्रकारची येत नाही.
तर या ठिकाणी आपल्याला सरांनी एक सुंदर आणि छान अशी माहिती दिलेली आहे की त्यांच्याकडे त्यांच्या मित्राचं दुकान आहे आणि ते या ठिकाणी 3 वर्षापासून या दुकानात येतात. तर ते जे गिरायकांना टायर दिले जातात ते कुठल्याही पद्धतीने फेल ठरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि जवळजवळ 100% ते टायर चांगलेच असतात आणि चांगले दिले जातात असं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर सर, निश्चितच तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
लक्ष्मण पवार.
तर आपण या दुकानात कधीपासून काम करताय?
3 वर्षापासून काम करतो आहे.
तीन वर्षापासून. तर तुम्हाला या कामाचा काय अनुभव?
30 वर्षाचा अनुभव आहे.
30 वर्षाचा अनुभव आहे. तर तुम्ही ह्या दुकानात काम करताय, तर हे टायर आता तुम्ही नक्की काय करताय?
रिमोल्डिंग करतो आहे.
म्हणजे जे टायर आलेले आहेत कस्टमरचे ते तुम्ही रिमोल्ड करून देताय.
हां.
तर या टायरची खासियत काय आहे किंवा तुमच्या दुकानाची खासियत काय आहे तुमची?
ह्याच्यात आपण काम केलं जातं ना, पट्टा चिकटवलेले समजा किंवा पॅच मारलेले आहेत, त्याची गॅरंटी देतो आपण. जे काम केलेलं आहे आपल्या पद्धतीनुसार ते सगळं गॅरंटी भेटते.
आपल्याकडं कशा कशाचे टायर रिमोल्डिंग करून मिळले जातात किंवा देतात तुम्ही?
सगळ्या प्रकारचे होतात, JCB, tractor, ट्रकचे, टेम्पोचे, पिकअपपर्यंत, कार सोडून सगळ्या प्रकारचे.
कार सोडून सगळ्या प्रकारचे होतात.
हां, वाहतूक गाड्याचे सगळ्या प्रकारचे रिमोंट करून देतात.
तर टायर तुम्ही रिमोट करून देता, त्याची काय गॅरंटी वगैरे देता का कस्टमरला?
3 महिन्याची गॅरंटी असते कोल्डची, 1000 वीसच्या टायरची. आणि ट्रॅक्टर JCB असेल तर 1 वर्षाची असते, 6 महिन्याची असते, जसं टायर असेल तसं.
म्हणजे तुम्ही जे टायर रिमोल्डिंग करून दिले जातात तुमच्याकडून, तर त्या टायरची गॅरंटी 3 महिने, 1 वर्ष या पद्धतीमध्ये राहते.
हां.
आणि ते टायर जे तुम्ही देता ते काय रस्ता वगैरे सोडतात का, किंवा काय तुम्हाला जे कस्टमर आहेत त्यांच्या काय तक्रारी वगैरे येतात का तुमच्याकडं?
नाही, तक्रारी तर समजा 100मधून एखादं येते, असं नाही म्हणून नाही. मशिनरी नाही, ते मशीन माणूस करते. समजा नवीन टायर पण फुटतात. आता नवीन नवीन घेतात ते 20-20 हजारचे एक टायर ते फुटतात म्हणल्यावर आपलं काय नाही. आपण जे काम केले त्याचा जर कंप्लेंट आला तर आपण करून देतो.
म्हणजे या ठिकाणी जे तुम्ही टायरचं काम करताय ते अगदी खात्रीशीर करताय.
हां, मनापासून काम करतो, त्याच्यात काय अडचण नाही. जे आपण काम केलं जातं त्याचे 100% गॅरंटी आहे.
निश्चितच सर, आपण आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल आपलं खूप खूप Maharashtra Bhumi चॅनलच्या वतीने धन्यवाद आणि आभार. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
सोहेल अंसारी.
आप हिंदी में बात कर सकते हो हमारे साथ या मराठी में?
हिंदी में.
तो ठीक है सर. आपका नाम?
सोहेल अंसारी.
सर, तो अंसारी सर, हमें बताइए आप यहाँ पर क्या कर रहे हो और ये मशीन कैसा है काम कर रहा है?
ये टायर घसने का मशीन है. टायर घिस के लेवल होते हैं, ऊपर से दाना बनता है इसका.
तो आप यहाँ पर टायर घिस के रिमोट टायर करते हो ऐसा?
हाँ, टायर रिबॉन्ड करते हैं इधर, टायर घिस के उसके बाद उधर जाता है, उधर रेडी होने के बाद फिर टायर रिबॉन्ड होता है.
तो फिर उधर किधर जाते हैं आप, उधर क्या करते हैं?
उधर, हाँ, उधर भी मशीन दूसरा है ना.
उधर भी मशीन है क्या दूसरा? चलो बरं, हमको दिखाओ उधर कैसा मशीन है.
तो सर, ये मशीन किस कैसा है, ये क्या काम करता है ये मशीन?
ये टायर हीट करने का काम होता है, टायर पकता है इसके अंदर। ये इलेक्ट्रिक चैम्बर है, बॉयलर नहीं है, डायरेक्ट लाइट पे चलता है। और इसके अंदर एक साथ में 4 टायर जाते हैं और इसके अंदर जो टायर पका रहते हैं वो पट्टा विट्टा नहीं छोड़ते हैं।
हाँ, तो आप उधर से टायर घास के लाते हैं और इसमें डालते हैं तो?
नहीं, उधर रेडी करते हैं।
हाँ
उधर रेडी करने के बाद उसके बाद उधर अपना मशीन में डालते हैं। पहले उधर रेडी होता है टायर घिसने के बाद, उसके बाद इसमें डालते हैं।
हाँ, तो उसके बाद टायर अच्छा हो जाता है और वो उसके बाद आप टायर कस्टमर को दे देते हैं।
हाँ, अच्छा हो जाता है। कस्टमर को दे देते हैं। पूरा रेडी के होने के बाद कस्टमर को डायरेक्ट निकाल के कस्टमर को डिलीवरी दे देते हैं।
तो आप यहाँ कितने साल से काम करते हैं?
इधर 3 साल से जब से ओपनिंग हुआ है तब से इधर ही है।
एक दिन में आप कितना टायर निकालते हो?
ऐसा अर्जेंट रहते हैं तो 12 भी निकलते हैं, 16 भी निकलते हैं। 16 टायर में निकल सकता है, एक दिन में मशीन में निकलता है।
एक दिन ये तो एक दिन में
ऐसा हमारा रनिंग है, 12 टायर का रनिंग है। और अगर अर्जेंट रहता है कस्टमर को तो 2-4 घंटा लेट करके भी उसको 16 टायर डाल के दे देते हैं।
तो अगर जब कस्टमर जब अर्जेंट हो तो आप 4, 10, 16 इतने टायर दे देते हो?
हाँ, दे देते हैं, एक दिन में ही दे देते हैं कस्टमर को। डिलीवरी भी एक ही दिन में देते हैं। सवेरे दिया, शाम तक आप उनको कस्टमर को दे देते हैं टायर।
तो इसका मतलब है कि आप कस्टमर को रुकाते नहीं है,
रुकाते नहीं है, कस्टमर को कुछ तकलीफ नहीं देते हैं।
तो उनको खुश करते हैं।
हाँ, कस्टमर को जितना सर्टिफाई हो सकता है उतना करते हैं।
हाँ, तो कस्टमर आपके पास इसलिए आते हैं और वो अच्छी तरह से आपकी डिलीवरी उनको मिल जाती है।
हाँ, अच्छे तरीके से मिल जाते हैं। अगर आसपास में है तो वो बोलते हैं छोड़ने के लिए, तो उधर छोड़ के भी दे देते हैं। और अपने पास फिटिंग का भी है, गाड़ी अगर इधर दे दिए तो खोल फिटिंग सब करके दे देते हैं उनको, फिटिंग भी करके दे देते हैं, खोल के रिबॉन्ड करके फिटिंग करके भी दे देते हैं उनको।
नमस्ते सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
विकास संजय फंड, राहणार रांजणगाव गणपती.
तर या ठिकाणी आपण टायर रिमोल्डिंग वर्क्सचं दुकान या ठिकाणी सुरू केलं आहे. तर हे दुकान सुरू करत असताना किंवा टायर रिमोल्डिंग वर्क्स म्हणजे टायर रिमोल्डिंग हेच दुकान का आपण सुरू केलं किंवा हाच व्यवसाय आपण का निवडला?
साधारणतः 2005पासून आमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, म्हणजे तो वडीलोपार्जित व्यवसाय आहे. छोटा व्यवसाय होता तो. मी आणि माझे मोठे बंधू आम्ही मिळून आता 2024 चालू आहे. आज तागायत जवळपास एक 15-20 गाड्या असं मोठं ट्रान्सपोर्ट आम्ही केलेलं आहे. तर ते करत असताना रांजणगाव परिसरामध्ये आम्ही हे काम करत होतो. तर मोठ्या प्रमाणावरती अडचणी टायर संदर्भात येथील नागरिकांना येत होत्या किंवा येथील ट्रान्सपोर्टरवाल्यांना येत होत्या. तर त्या अडचणी येऊ नयेत किंवा ज्या ज्या सर्व्हिस म्हणा किंवा क्वालिटी म्हणा हे मिळत नव्हतं. तुम्ही आम्ही सर्वजण पाहताय, अण्णा किंवा UP बिहारचे लोक या ठिकाणी येऊन बिझनेस करत आहेत, तर आपण का करू नये? तर त्या माध्यमातून आम्ही विचार केला आणि हा टायर रिमोल्डिंगचा व्यवसाय निवडला. आणि सुरुवातीपासून मोठ्या प्रमाणावरती आम्हाला अडचणी आल्या, त्या अडचणींवरती मात करून आम्ही आत्ता ह्या लेवलपर्यंत आहोत.
म्हणजे या ठिकाणी UP Bihari असतील किंवा बाहेरून जे येणारे असतील ते या ठिकाणी टायरचा व्यवसाय करतात. तर मग बाबा आपण का नाही करू शकत किंवा बाबा आपण हा व्यवसाय पुढं का नेऊ शकत नाही आणि आपण लोकांना का चांगल्या पद्धतीने सुविधा देऊ शकत नाही, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
हो, 100% नक्कीच. कारण आम्ही ह्या ठिकाणी जे मटेरियल यूज करतो ते A1 क्वालिटीचं आहे. इथं जे मटेरियल यूज होतं त्याचं नाव आहे मेडास मायलेज म्हणून, असं ते रबरचं नाव आहे. ते एक नंबर क्वालिटीचं रबर आहे. दुसरं आम्ही कोणतंही यूज करत नाही. त्या माध्यमातून इथल्या सर्व कस्टमरांना माहिती आहे की या ठिकाणी काम हे एक नंबर होतं. त्यामुळे कस्टमर आमच्याकडे वारंवार येतात आणि मोठ्या प्रमाणात ऑर्डर देऊन जातात.
तर आपल्याकडे फक्त रिमोट टायर्स मिळतात का आणि नवीन टायर ते पण मिळतात का आपल्याकडं?
हो, नक्कीच. रिमोट पण मिळतात, नवीन पण मिळतात, सेकंड पण मिळतात. सगळे ऑल टाईप टायर आपल्याकडे मिळतात.
नवीन टायर कुठल्या कुठल्या वाहनांचे टायर आपल्याकडे उपलब्ध आहेत?
टू व्हीलरपासून तर वर पार JCB ट्रॅक्टरपर्यंत सगळे टायर आहेत.
म्हणजे आपल्याकडे टू व्हीलर ते फोर व्हीलर असेल, त्याच्यानंतर JCB असेल, म्हणजे अगदी मोठमोठाले जड वाहनांचे टायरसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर आपण जे जड वाहनांना जे रिमोट टायर देता तर त्याबद्दल काही कस्टमर असतील किंवा काही जे गिऱ्हाईक असतील त्यांची काही ओरड किंवा काही त्यांचा प्रतिसाद तुम्हाला कसा कसा मिळाला?
100% चांगला प्रतिसाद आहे त्यांचा. कोणत्याही प्रकारची अडचण नाही, कारण आपण मटेरियल एक नंबर वापरतो, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण आपल्याला आजपर्यंत आलेली नाही आहे. आणि हे मी स्वतः मालक ह्या नात्याने सांगत नाही आहे, तर सर्वांना माहिती आहे मोरया टायरमध्ये काम हे एक नंबर होतं. त्यामुळे कस्टमरला कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अडचण नाही असं मला तरी वाटतं आहे.
तर हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला आर्थिक अडचणी असतील आणि त्याच्यानंतर तुमच्या आईवडिलांचं सहकार्य हे मिळालं का?
हो, 100%. माझ्या आईवडिलांनी पण मला सपोर्ट केला आहे बिझनेससाठी. त्यानंतर माझे मोठे बंधू आहेत, त्या बंधूंनी मोठ्या प्रमाणावरती मला सहकार्य केलं. पैशाची अडचण असेल, कोणत्याही प्रकारची अडचण असेल, खंबीरपणे माझ्या पाठीशी ते कायम उभे राहिलेले आहेत.
म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला आपले आईवडील असतील, त्याच्यानंतर भाऊ असतील, यांनी सर्वांनी घरातून मदत केली आणि ते तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिले.
100% राहिले.
तर तुम्हाला जो Maharashtrachi Bhumi या चॅनेलच्या वतीनं जो एक युवा उद्योजक पुरस्कार दिला जातोय तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल एवढी माहिती नाही पुरस्काराबद्दल मला, पण तुम्ही जर विचारले तर सांगतो. मला जर पुरस्कार देताय तर तुम्ही काहीतरी माझ्याकडे किंवा मी काहीतरी कमवले किंवा मिळवले हे पाहून तुम्ही मला पुरस्कार देतात. तर माझी एवढीच इच्छा आहे की जे जे मला पाहतायत आत्ता लाईव्ह बोलताना, त्या सर्व तरुणांनाही माझी एक विनंती आहे की आपण जर व्यवसायात पडलो तरच आपण त्या लेवलपर्यंत किंवा त्या गगनापर्यंत आपण जाऊ शकतो. एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तर नमस्कार सर, आपण Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या माध्यमातून एक आमच्या प्रेक्षकांना चांगली माहिती दिली, त्याबद्दल निश्चितच आपल्याला पुढील वाटचालीस व महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने देण्यात येणारा उद्योजक पुरस्कार याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप आभार मानतो व तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
धन्यवाद. नमस्कार.
मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi.